तुला क्वार्टर आहे ना तो कशाच?
हे थांब थांब, हे जाऊ नको, थांब.
नाही जात नाही ना.
कुठून आणले ना तिथे आपण जाऊ आता.
हा, मी आहे.
तिथे जाऊ.
हा, चालेल ना, काय अडचण नाही. हा, बिनधास्त.
ऐका ना मॅम, यांचा काय माझा विषय झालाय गावामध्ये का बुवा तुम्ही दारू विकतात असं त्यांचा बायांचा आरोप आहे गावामध्ये. आता ग्रामपंचायतीची ग्रामसभा होती इथं, तर त्याच्यामुळे तिथं आम्ही चौकशी आलोय.
अहो, आहे तुम्ही वडीत काय आहे ना मी इथं.
अहो, होती आमची
इथं उभं आहे मी. तुम्ही
मला विचारा ना, होती आमची पूर्वी. हे बघा, पोरांनी जुना बुचा बुचा आणल्यात खेळायला गोळा करून. आता माय बारीक बारीक नातून खाली बाटल्या होत्या, बुचा आणलेले आता मला काटा लागला.
बरं, आणू द्या, आणू द्या त्याच्याबद्दल. बरं, जाऊ द्या. ओ मामी.
पूर्वी होती ना, पूर्वी होती ना.
एकच मिनिट. त्यांचं काय?
धंदा पूर्वी होता ना, आता नाही ना. नक्की.
आणि त्या दिवशी 12 वाजता, गुरुवारी 12 वाजता संध्याकाळी इथून क्वार्टर नेले.
बरं, जाऊ द्या, चंद्याचं जाऊ द्या.
आमच्या डोळ्यात आम्ही बघितले ना.
बरं का?
क्वार्टर इथून
एक पट्टा
हो, थांबा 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 थांबा.
थांबा, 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 शांत व्हा.
खोटं बोलायचं मग.
जाऊ दिले का आम्ही इथून क्वार्टर आणले.
कोण दिले?
सूर्यानी.
इकडे ना, इकडे ना, इकडे या.
सुरेशने जाऊ दिलं का बाबा मी इथून क्वार्टर आणले.
जुनी जुनी म्हणतात ना तुम्ही, मग ह्या इथं खिडकी बघा.
अहो, आता या गावडा आले तिकडून कुणी कुठून आमच्या इथं पोर मग गाव 2-3 दिवस झाले गावाला झाले.
अरे घरात बघा ना, घरात भेटतील ना, घरात भेटतील ना क्वार्टर.
मी काय खोटं सांगू?
ते काय ते कुठून आल्या मग?
खोटं बोलत.
बरं, घरात पुढे दाखवा बरं दारू, घरात पुढे दाखव ना, दाखव ना घरात पुढे दारू.
आहे आहे आहे.
असं दाखवा ताई तुम्ही. दाखव ना पुढे घरात दारू.
त्या बघा, ती या खोलीत राहते.
मग तिथं माग.
तिकडे मागं सुनबाई राहते.
मग दारू कुठे ठेवली?
अहो खरं सांगा, कशाला तुम्ही हे करता?
अहो, सुनबाई राहते तिकडे दादा.
आतमध्ये आतमध्ये.
झोपल्या पोरं यात बघा.
पोरं झोपल्यात, सुनबाई राहते तिकडं.
तुम्ही महिला महिला जाऊ.
बघा बघा, जावा.
महिला जाऊ.
तिकडून लक्ष ठेवा, तिकडून लक्ष ठेवा. मागून दरवाजा नाही दुसरा, हे मागून जा. आतमध्ये बघा रे इकडून, तिकडून मागून दरवाजा उघडा ना. कुठे कुठे लपून लपून कुठे लपवणार आहे? हो बघा, कपाट उचकून बघा, आतमध्ये बघा कुठेतरी असेल. त्यांच्या समोर उचका ना, असतील ना ते.
आले मुताळण्यावर मग काय झालं?
हे क्वार्टर बघा कुठं भेटला का? आहेत का?
एक ठेवून द्या.
10 वर्ष जास्त.
ए, तिनं कुठून काढून दिली तुला?
आतमध्ये, मी नाही आतमध्ये गेलो.
कुठून काढून दिली? मग असतील ना आतमध्ये, कुठं लपून लपून लपून?
सगळं घरच्या काय काय बाहेर सांगू घरी काढायला. नाही रे, तो त्याला खोटं नाही.
अरे बघा ना आतमध्ये गेल्याशिवाय काय. चला यायचं आतमध्ये या रे.
हे बघा, दारूच्या बाटल्या एवढे आतापर्यंत एवढे इज्जत घातले आम्ही तरी नाही भेटलं.
दोन तीन होत्या आणि डायरेक्ट ड्रम भरलेला.
भरलेले दारू हे बघा, घ्या बाहेर. उचला. पोरांनो, उचला.
थांबा मॅडम, तुम्ही मागवा. ए, या ना इकडं मित्रांनो. सरपंच पाहिलं ना?
सुंदर मोबाईल.
ते धरा ना.
हे बघा. नीट काढ ना, उलटं.
मॅडम बाहेर आहे तुम्ही.
हे बघा.
ते काहीच नका बोलू. घ्या तिकडे, घ्या मैदानात.
हे बघा, तुम्ही बोलताय ना. हे बघा.
त्यांना येऊ दे ना इकडं. त्यांना बाहेर घ्या. हो मॅडम, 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 मॅडम.
10, 11, 12, 13, 14. पूर्ण नाही घ्यायची दादा. आम्ही आलतो ते तुम्ही बोलल्या का मग घालतो ना पावसाळ्यात.
आता अहो, पण आता जरा काम धाम चाललेत ना माझ्याकडे, माणसं आहेत कामाला, म्हणून मी साहेब आणत होते 4-2 रुपये.
पूर्ण नाव सांगा.
ऐका ना, माताबाई महेंद्र सोनवणे.
वय किती?
माझं 55.
मध्ये घे का?
नाही, खेतेवाडी ना?
नाही.
येसरटाव हद्द आहे का?
कोणच घरी?
त्यांचंच.
त्यांचंच.
किती पण
मोजा ना बरं.
मोजा मोजा, तुम्हीच मोजा.
म्हणून कोणता दोघं जण लागतील पण.
है ना सरपंच साहेबांना.
त्यांना पंच करायचं.
हा, गावचे सदस्य म्हणून रोहिणी जराडे, रोहिणी जराडे म्हणून.
ग्रामपंचायत सदस्य, सरपंच सगळे आहेत.
अशा बाई.
अहो, लय सदस्य आहेत.
त्यांच्या समक्ष आपण मोजून घेणार. बरं.
हो, या ना, या ना. चौकीला चावी माझ्याकडे आहे. हो हो, चालेल चालेल. हो, या ना, या ना.
हॅलो, आलो इकडं. हां, 95 18 77 16 14.
देशी ब्रँड.